स्वागतम स्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि शिवछत्रपतींच्या विचारांना आदर्श मानणाऱ्या तमाम रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून मराठी असोसिएशन पर्थ सादर करीत आहे शिवनाट्य, गाथा सह्याद्रीच्या महानायकाची, गाथा छत्रपती शिवरायांची.
मयुरेश शारदा रमणा, मयुरेश शारदा रमणा, दैत्यकंदन शंभुनंदना, यावे उधळीत रस नवरंग, वंदितो चरणाजी जी जी, वंदितो चरणाजी जी, वंदितो चरणाजी.
भारी करतात ते, भारी करतात ते.
काय सांगू कीर्त राजाची, रामराजाची, देवरी शोभे अयोध्यास, वाट नाही वा इंद्रलोकास, झळकती चंद्र सूर्य कळसास जी जी, झळकती चंद्र सूर्य कळसास जी जी, झळकती चंद्र सूर्य कळसास जी जी.
महाराष्ट्र ऐश्वर्य संपन्न होता. इथं काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता.
हा डायलॉग पाठ झाला आता. आपले पण पाठ झाले डायलॉग. आपले पण पाठ झाले डायलॉग.
इथं घरांना कडी कुलप नव्हती, किल्ली हरवायची भीती नव्हती, चोर शोधूनही सापडत नव्हते. महाराष्ट्र रणांगणात गाजत होता, दया दुधात भिजत होता, दान घ्यायला लाजत होता आणि पांडुरंगाला भजत होता.
याच काळात संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत जनाबाई, संत चोखामेळा आणि संत ज्ञानेश्वर आदी संतांनी काव्य कैलास उभे केले, तर शिल्पकारांनी वेरूळ सारखे शिल्प उभे केले.
सुंदरी माझी जाते फिरते बहुतुके ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला.
खूप छान दिसतंय व्हिडिओमध्ये बघ एकदा.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे प्रपंचाचे नेते गे, लावून पाची बोटे गे, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. कोंबडन बांगडी मलक बाई टाक आली, कोंबडन बांगडी मलक बाई टाक आली, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून फुटा, घेऊन गोटा मारून फुटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
भारी करतोय ग तो, छान करतोय एकदम.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
सूर्या संगती साधरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
आणि घात झाला. महाराष्ट्रावर पठाणांचं आक्रमण झालं. दुश्मन की खाल निकाल कर देवगिरी पे लटकाया जाए. इन काफिरों की औरतों को हमारे जनान खाने में शामिल किया जाए.
आणि या वैभव संपन्न महाराष्ट्राला जणू कोणाची नजरच लागली. आधी उत्तर आणि मग दिल्ली काबीज करून अल्लाउद्दीन खिलजी नावाचा राक्षस देवगिरीवर चालून आला.
महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधारात बुडून गेला होता.
मराठी गोकुळाची मसणवट झाली होती.
अंधार, कभिन्न अंधार.
वर्षातील बाराही अमावस्यांनी जणू काही महाराष्ट्राला एकाच वेळी गराडा घातला.
मराठी मुलूक आई भवानीला साकडं घालत होता. म्हणत होता,
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळे पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बये आता दार लावून का बसतीयस? हे चंड मुंड भंडासूर खंडिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासूर मर्दिनी दुर्गे, हे महाराष्ट्र धर्म रक्षिते तुळजा भवाने, दार उघड, दार उघड बये, दार उघड.
दुमदुमला फेरी चौघडा, गर्जे गडगडा, शिंपला सडा, उमटली पदचिन्हे दारात, प्रकटली राजलक्ष्मी साक्षात, उजळली प्रभा दिव्य तेजात जी जी जी, उजळली प्रभा दिव्य तेजात जी जी जी, उजळली प्रभा दिव्य तेजात जी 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 जी.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी जिजाऊंच्या रूपात जाधवांच्या कुळात जन्माला आली आणि शहाजी राजांची पत्नी बनून भोसले कुळात आली.
इकडे दख्खनमध्ये शहाजी राजांची तलवार तळपत होती. राजे आपल्या पराक्रमाने निजामशाही टिकवीत होते.
ही निजामशाही बुडवून टाकायला दिल्ली आणि विजापूरच्या शाही फौजा एकवटून आल्या.
आणि केवळ आश्चर्य, शहाजी राजांनी या दोनही फौजांचा भातवडी येथे पराभव केला आणि राजे जिजाऊंना भेटायला महाली आले.
राणीसाहेब, राणीसाहेब, आमची आज मन फतेह झाली. आम्ही दोन्ही पातशांचा पराभव केला.
स्वारींना ओवाळताना आम्हाला आनंद होतोच, पण पण महाराज,
बोला बोला राणीसाहेब, थांबलात का?
आपण पराक्रमाची शर्त करता आहात, पण कोणासाठी? या बादशांसाठी? अहो, गेली तीनशे वर्ष याच सुलतानांच्या टापांखाली आपली गोरगरीब जनता, लेकीबाईंची अब्रू तुडवली जातीये. आपल्या लेकीबाई दावणीला बांधल्या जात आहेत. अहो, जिथे आमच्या जाऊबाई भोसल्यांच्या सुनबाई सुरक्षित नसतील तिथे सामान्य जनतेची काय व्यथा? आपण यासाठी काहीच करू शकत नाही का? आपण आपण स्वराज्य स्थापन करू शकत नाही का?
राणीसाहेब, राणीसाहेब, तुम्ही आमच्या मनातलं बोललात, पण या कार्यासाठी आम्हास आपली फार मोठी मदत लागणार आहे.
महाराज साहेब, तुम्ही सांगाल ती कामगिरी आम्ही फते करू, परंतु ही गुलामगिरी नष्ट झालीच पाहिजे.
अहो राणीसाहेब, तीनशे वर्षांची गुलामगिरी भिनली आहे यांच्या रक्तात. आपले शूर मराठी वतनदार एकमेकाशी सहकार करून आपली वतनदारी टिकवण्यामध्ये धन्यता मानत आहे. यांना गोरगरीब जनतेची काय फिकीर?
काळ थोडा कठीण आहे राणी साहेब, पण आम्हास विश्वास आहे की तुमच्या साथीनं आपण स्वराज्याच्या स्वप्नाची पायाभरणी नक्की करू.
आणि मोगरा बहरला. शहाजी राजांनी ओळखलं, सया सजणींना उमगलं, राजियांच्या जिजाऊला डोहाळे लागले.
पण हे डोहाळे कोणा सामान्य स्त्रीचे नव्हते. जिजाऊ शिवाई देवीला साकडं घालत होत्या.
दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे, मज अस्त्र दे मज शस्त्र दे, मज ज्ञान दे मज त्राण दे, उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दाळण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे.
किल्ले शिवनेरीवर जिजाऊ अस्वस्थ होत्या.
शिवनेरी बसला होता भीमाशंकराच्या गिर्र जटात आणि नाणेघाटाच्या भयान ओठात.
शहाजी राजांनी शिवनेरीवर चोख व्यवस्था केली होती. आपली विश्वासू माणसं नेमली होती. पहारेकरी डोळ्यात तेल घालून पहारा देत होते.
होशियार!
होशियार!
फाल्गुनाच्या काळोख्या तृतीयेची ती रात्र.
तुईनी जिजाऊंच्या महालाकडे धावल्या.
काय
मुलगा
मुलगा मुलगा! मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शहाजीराजांनी त्यांच्या शिक्षणाची आणि तालमीची चोख व्यवस्था केली होती.
मुलं कशी पाखरावानी बागडतायत साहेब.
आजची पाखरं उद्याची गरुड व्हावी. राजे, लवकर मोठे व्हा. या मराठी रयतेवरचा जुलूम तुम्ही पाहताय ना? तीनशे वर्षांच्या अन्यायाचा तुम्ही बदला घ्या. तुम्ही बंड करा. हा सह्याद्री तुमच्या शौर्याला पहिला मुजरा करेल. कोकणचा समुद्र आपल्या लाटांच्या पायघड्या करून आपल्या बंडाला साथ देईल. राजे, तुम्ही शूर आहात. तुम्हाला माणसांची पारख आहे. मनात आणलं तर तुम्ही कालचक्रही फिरवू शकाल.
आऊसाहेब, जशी आपली आज्ञा.
शिवाजी राजांच्या मदतीला शहाजी राजांनी बारा मावळ एक करायला सुरुवात केली आणि राजांनी हा स्वराज्याचा गोंधळ मांडायचं ठरवलं.
गोंधळाला ये गो आंबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये गो आंबे, गोंधळाला ये.
मस्त करताय, छान करताय. ती विनया बघ इकडच्या साईडला. विनया बघ, विनया. हा. हा हा, स्वरा पण छान करते. भारी, वाव.
का जमलाय माहिती?
नाही राज.
गडानो, मी तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू?
जी राज.
आपण आपल्या मुलखावरील अन्याय किती काळ सहन करायचा? या बादशाहची गुलामगिरी किती काळ सहन करायची?
राज, आपल्या मनात तरी काय हाय?
बंड.
थोर महाराज साहेबांचे आणि आऊसाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आता आली आहे. ही गुलामगिरी नष्ट करण्याची वेळ आता आली आहे.
राज.
होय, तर यात तुम्ही आमची साथ देणार का?
होय राजा, तुम्ही सांगा ते आम्ही करू. वेळ प्रसंगी आपला प्राणही देऊ.
चला तर मग आपण या राजेश्वराच्या पायथ्याशी स्वराज्याची शपथ घेऊया.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवन शासकांची पीडा नष्ट करण्यासाठी
यवन शासकांची पीडा नष्ट करण्यासाठी
हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटित करून
राष्ट्रभावनेने संघटित करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करत आहोत.
स्वकीय आणि परकीय शत्रूंचा नायनाट करण्यासाठी
स्वकीय आणि परकीय शत्रूंचा नायनाट करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करत आहोत.
स्वराज्य स्थापन करत आहोत.
यास तू आम्हास यश द्यावे.
यास आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
या शपथेनंतर राजांना वाटलं आपल्या ताब्यात एक तरी बळकट गड हवाच. तो गड त्यांनी हेरून ठेवला होता, तोरणा.
कानस खोलातला हा गड खूप उंच उंच उंच, समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे फूट उंच.
तोरणा जसा उंच तसा रुंदही होता. गडाला दोन माच्या, एक झुंजार माची आणि दुसरी गुंजार माची.
शिवाजी राजांनी ओळखलं या गडाकडे बादशाचं लक्ष नाही आणि त्यांनी अत्यंत हुशारीने, मुत्सद्देगिरीने आणि गनिमी काव्याने रक्ताचा एक थेंबही न सांडता, एकही मावळा न गमावता हा गड ताब्यात घेतला.
तोरणा स्वतंत्र झाला. प्रतिपदेची चंद्ररेखा साडेतीनशे वर्षानंतर आज उगवली.
भंगलेल्या मूर्तींच्या वेदना आज थांबल्या.
देवगिरीच्या शंकरदेव यादवाच्या अस्थींना आज समाधान लाभले.
सह्याद्री आज निहायत खुश होता. तोरणजाई प्रसन्न झाली होती.
गुलामगिरी संपली.
स्वतंत्र तोरणा, स्वतंत्र सह्याद्री, स्वतंत्र शिवाजीराजे, स्वतंत्र मावळे. महाराष्ट्राच्या तळहाता इतक्या भूमीची सुलतानी सत्ता पार उडाली. तोरणगडाच्या रूपात स्वराज्याचे तोरणच बांधले गेले.
स्वराज तोरण स्वराज तोरण चढे, गर्जती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज तोरण चढे, गर्जती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
शुभ घडीला शुभ मुहूर्ती सनई साथी शकुनवंती शुभ घडीला. जय भवानी जय भवानी जय भवानी जय भवानी दश दिशांना घुमत वाणी घुमत वाणी शुभ घडीला शुभ मुहूर्ती सनई साथी शकुनवंती शुभ घडीला. जय जयकारे दुम दुम मोहे सह्याद्रीचे कडे. सह्याद्रीचे कडे.